श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास वटपौर्णिमेनिमित्त असणार आहे, कारण उद्या आहे vatpurnima. बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी नेमकं कुठला रंग परिधान करावा किंवा इतर जी काही वटपौर्णिमेसंबंधी महत्त्वाची माहिती आहे, जसं की शुभमुहूर्त, हे सगळं काही आपण मागच्या व्हिडिओमध्ये सगळं जाणून घेतलेलं आहे. ते व्हिडिओ जर पाहिले नसतील तर ते तुम्ही नक्कीच एकदा बघा. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्याच्या दिवशी नेमकं पौर्णिमेसंबंधी कुठली कामं करायची आहे ते जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्या बाबतीत जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, उद्या सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरच उठायचं आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर आपली अंघोळ ही झालेली असावी. आता काही ठिकाणी ब्रह्ममुहूर्ताचा देखील वटपौर्णिमेचा मुहूर्त सांगितलेला आहे. ज्यांना शक्य आहे ते नक्कीच करू शकतात, पण इतक्या पहाटे अगदीच प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे अगदी तुम्ही दुपारी जरी आरामात पूजा केली तरीही चालणार आहे, पण तरीही आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून घराची जी काही साफसफाई असणार आहे किंवा घरातली जी काही सेवा असणार आहे पौर्णिमेची ती करून घ्यायची आहे. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर उठायचं. त्यानंतर अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. आणि ज्यांना केस धुवायचे असतील, आता केस धुण्याच्या बाबतीत देखील तुम्हाला नियम सांगितलेला आहे. त्यामुळे जर तुमचा मासिक धर्माचा 5वा दिवस असेल, तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं असेल आणि मग पूजा करण्यासाठी आता डोक्यावरून पाणी घेणं गरजेचं आहे. मग डोक्यावरून पाणी घ्यायचं असेल तर त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. हा नियम मात्र तुम्हाला पाळायचाच आहे. या व्यतिरिक्त ज्यांचं सुतक फिटत आहे त्यांना देखील डोक्यावरून पाणी घ्यावं लागणार, त्यामुळे त्यांनी देखील हा एक नियम पाळायचा आहे. त्यानंतर बघा, आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, हळदीचं पाणी शिंपडायचं आहे, गंगाजल शिंपडायचं आहे. यापैकी जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही करू शकतात. त्यानंतर आपला जो उंबरठा आहे तो स्वच्छ करायचा, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. दारात छोटीशी रांगोळी काढायची, मुख्य दरवाजाच्या ठिकाणी लक्ष्मीची पावलं काढायची, त्यावर हळदी कुंकू टाकायचं, मुख्य दरवाजावर शुभ लाभ लिहायचं आणि त्या ठिकाणी आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी जमल्यास उजव्या साईडला किंवा मग जिथे जागा मिळेल तिथे तुम्ही एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचाच लावा, पण नाही शक्य झालं तर तेलाचा लावायला हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. एकदा की आपला जो मुख्य दरवाजा आहे तो सुशोभित झाला, पवित्र झाला की आपोआप आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत असतं असं म्हटलं जातं. तर मुख्य दरवाजावरची ही जी काही कामं आहेत ती आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर काही ठिकाणी आवर्जून स्वस्तिक देखील काढायचं आहे. तर स्वस्तिक मुख्य दरवाजावर सांगितलंच आहे, तशाच पद्धतीने आपल्या स्वयंपाकघरात देखील स्वस्तिक काढायचं. तुळशी मातेजवळ देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या तिजोरीवर जसं आपण दर पौर्णिमेला काढत असतो तसं तिजोरीवर देखील एक स्वस्तिक काढायचं आहे. अशा पद्धतीने महत्त्वाच्या ठिकाणी जर आपण स्वस्तिक काढलं, देवघराच्या ठिकाणी जागा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी देखील स्वस्तिक काढू शकतात, कारण स्वस्तिक मांगल्याचं प्रतीक आहे. म्हणून स्वस्तिकाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून स्वस्तिक आपल्याला आवर्जून काढायचं आहे. ते तुम्ही हळदी कुंकवाने काढा किंवा तूप आणि हळद एकत्र करून काढलं तरीही चालणार आहे, पण स्वस्तिक मात्र काढायचंच आहे. त्यानंतर बघा, हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला पौर्णिमेनिमित्त माता लक्ष्मीच्या काही विशेष सेवा देखील करायच्या आहे. आता त्या तुम्ही सकाळीही करू शकतात, दुपारीही करू शकतात किंवा सायंकाळच्या वेळेस तुम्हाला शक्य असेल तर ते तेव्हाही करू शकतात किंवा परवाच्या दिवशी म्हणजेच 11 तारखेला पौर्णिमा समाप्ती होत आहे. जर तुम्हाला उद्याच्या दिवसभरामध्ये शक्यच नाही झालं तर लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा तुम्ही परवाच्या दिवशी जरी केल्या तरीही चालणार आहे. तर सेवा काय असतात तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन असतं. जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर करू शकतात. माता लक्ष्मीची मूर्तीही नसेल तर कुलदेवीचा टाक तुमच्याकडे असेल त्यावरही करू शकतात. तोही नसेल तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल त्यावरही तुम्ही अभिषेक नक्कीच करू शकतात. कुंकुमार्चन देखील करू शकतात. अभिषेकासाठी श्री सुक्तम म्हणायचं, पुरुष सुक्तम म्हणायचं आणि पंचामृताचा वापर करून अशा पद्धतीने अभिषेक करून झाल्यानंतर दुधाने पाण्याने स्वच्छ करून झाल्यानंतर आपल्याला मग त्यावर कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करताना देखील आपल्याला श्री सुक्तम 16 वेळेस म्हणायचं. नाही 16 वेळेस शक्य झालं तर कमीत कमी एकदा का होईना आपल्याला म्हणायचं आहे. ही अतिशय प्रभावी अशी माता लक्ष्मीची सेवा आहे. त्यासोबतच विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र याची एक एक माळ जप आपल्याला करायचे आहे. कारण माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये विष्णू भगवानांची सेवा करणं देखील अनिवार्य असतं, म्हणून तुम्हाला ह्या दोनही मंत्रांचा जप करणं गरजेचं आहे. आता ह्या झाल्या माता लक्ष्मीच्या सेवा. आता सेवा म्हटलं तर भरपूर प्रकारच्या असतात, पण जेवढं तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेवढंच करायचं आहे. खूप सेवा करायच्या आणि मग त्यामध्ये आपलं लक्षच नसेल तर उपयोग नाही. थोडीशी सेवा करा पण मनोभावे करा, त्या ठिकाणी चित्त थाऱ्यावर ठेवून करा, त्याचं फळ तुम्हाला 100% प्राप्त होणार. आता सेवेच्या बाबतीत काय करायचं ते तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला देखील काही गोष्टी अर्पण करायच्या आहेत. तर अन्नपूर्णा मातेला तुम्हाला काय अर्पण करायचं आहे तर बघा, अन्नपूर्णा मातेला तुम्हाला तांदूळ अर्पण करायचे आहे किंवा धने जे असतात ते देखील तुम्ही अर्पण करू शकतात. एका प्लेटमध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती काढून घ्यायची, त्याच्या अगोदर छानपैकी अभिषेक करायचा पंचामृताने. त्यानंतर अभिषेक करून मूर्ती पुसून घ्यायची, पुन्हा एका प्लेटमध्ये काढायची आणि त्या मूर्तीवर तांदूळ किंवा जे धने असतात त्याने आपल्याला अन्नपूर्णा स्तोत्र जे आहे ते म्हणत म्हणत ते धान्य किंवा ते जे धने आहे ते आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर सोडायचे आहे. जोपर्यंत अन्नपूर्णा मातेच्या मानेपर्यंत येत नाही तोपर्यंत ते करत राहायचं आहे, मंत्र म्हणत राहायचं आहे. नसेल तुम्हाला स्तोत्र येतं तुम्ही ओम अन्नपूर्णा माताय नमः असं म्हटलं तरीही चालणार आहे, पण ही सेवा तुम्हाला करायची. त्यानंतर हे जे काही धान्य आहे त्याचा काहीतरी प्रसाद म्हणून तुम्ही वापर करू शकतात किंवा ते जे धने आहे ते देखील तुम्ही म्हणजे खाण्याच्या पदार्थांमध्ये वापरून घेऊ शकतात. फक्त मांसाहारामध्ये ते वापरायचे नाही ही काळजी घ्या. किंवा मग त्यातले थोडेसे धने एका पोटलीमध्ये बांधून तुम्ही तिजोरीत ठेवले किंवा तुमच्या पाकिटात ठेवले तरीही त्याचा सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळणार आहे. आता अशा पद्धतीने तुम्ही अन्नपूर्णा मातेची सेवा करू शकतात. त्यानंतर तुळशी माता. आता वटपौर्णिमा म्हटलं तर सवाष्णींचा सण आहे आणि त्यामुळे तुळशी मातेला देखील आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या आहेत. सवाष्णींच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यापैकी तुम्हाला जे करणं शक्य होणार आहे ते तुम्ही तुळशी मातेला अर्पण करू शकतात. तर त्यामध्ये हिरव्या बांगड्या आहे, चुनरी आहे, ह्या गोष्टी जरी तुम्ही अर्पण केल्या तरीही चालणार आहे. किंवा मग तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर नक्कीच तुम्ही एखादा ब्लाऊज पीस, जसं आपण ओटी भरतो तशा पद्धतीने एखादा ब्लाऊज पीस, शृंगाराचं साहित्य हे जरी त्या ठिकाणी ठेवलं, 11 रुपये ठेवले आणि तुळशी मातेला ते अर्पण केलं आणि दुसऱ्या दिवशी एखाद्या दुसऱ्या सवाष्णीला दिलं किंवा आपण स्वतः जरी ते वापरलं तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने तुळशी मातेला देखील तुम्ही या गोष्टी अर्पण करू शकतात.
आता हे झालं सेवेचं. आता पौर्णिमेच्या दिवशी आपण उपाय देखील करत असतो. आपल्या घराची इडापिडा काढून टाकण्यासाठी, दृष्ट काढून टाकण्यासाठी बरेचसे उपाय पौर्णिमेच्या दिवशी केले जातात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्या उंबरठ्यावर आपल्याला 5 कापराच्या वड्या प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा आपण कापूर प्रज्वलित करतो तेव्हा त्या धुराने घरातील वातावरण सकारात्मक होत असतं. त्यामुळे तुम्ही 5 कापराच्या वड्या मुख्य दरवाजाच्या ठिकाणी, उंबरठ्याच्या ठिकाणी प्रज्वलित करायच्या आहे. त्यासोबतच उद्याच्या दिवशी दही भाताचा देखील उतारा आपल्या मुख्य दरवाजावरून करायचा आहे. त्या बाबतीत डिटेलमधला व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो व्हिडिओ देखील चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. त्यानंतर उपायांचं सांगायचं झालं तर कावळ्यासाठी देखील दक्षिण दिशेला आपल्याला दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्यासोबतच पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी तुम्ही पिंपळाच्या झाडाला दूध मिश्रित आणि गुळ मिश्रित जल अर्पण करू शकतात. अशा पद्धतीने छोट्या छोट्या सेवा केल्या तर निश्चितच आपल्याला पितृदोषापासून, वास्तुदोषापासून मुक्तता मिळत असते. त्यासोबतच एका नारळाचा प्रभावी उपाय तुम्ही करू शकता. तर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळेल, नसेल तर मग तुम्हाला तोंडी सांगत आहे, तुम्ही व्यवस्थित ऐकून तसं करू शकतात. त्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा, तो सोलायचा नाही, जसा आणला आहे तसाच घ्यायचा. त्यावर शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा. आता त्रिशूळ काढणं अगदी सोपं आहे. त्रिशूळ कसं काढावं गुगलवर सर्च केलं तर त्याचं चित्र तुमच्या डोळ्यासमोर येईल, तशा पद्धतीने ते त्रिशूळ काढायचं. त्या त्रिशूळाचा जो दांडा असतो तो देवाकडे करायचा आणि जे 3 टोकाचे भाग असतात ते आपल्याकडे करायचे. अशा पद्धतीने तो नारळ देवासमोर ठेवायचा आणि हातात घेऊन तुम्हाला कालभैरव अष्टक किंवा जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल, श्री स्वामी समर्थ किंवा जो तुम्हाला मंत्र आवडत असेल, येत असेल तो तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर हा जो नारळ आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. त्यानंतर हा जो नारळ आहे तो मुख्य दरवाजावरून 7 वेळेस उतरवायचा आहे आणि त्यानंतर एखाद्या मोकळ्या झाडाखाली किंवा मोकळ्या ठिकाणी नेऊन ठेवायचा आहे. कोणाच्या पायाखाली येणार नाही, कोणाचा अपघात होणार नाही, ही काळजी व्यवस्थितरित्या घेऊन मगच तो नारळ आपल्याला त्या ठिकाणी नेऊन ठेवायचा आहे. अशा पद्धतीने जरी नारळाचा उतार गेला तर आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी मदत मिळते. हाच उपाय तुम्ही तुमच्या गाड्यांसाठी, वाहनासाठी देखील करू शकता. तुमचं दुकान असेल, ऑफिस असेल किंवा छोटासा गाडा असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला हा उपाय अतिशय प्रभावीरित्या सकारात्मक अनुभव देऊ शकतो. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी देखील एका नारळाचा प्रभावी असा उपाय करू शकतात. त्यासोबतच वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही तुम्हाला जांभूळ खायचं नाही आणि चिंच खायची नाही, हे देखील मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांच्यासाठी नक्कीच पुन्हा एकदा सांगत आहे. त्यासोबतच केस धुण्याच्या बाबतीतला देखील नियम आहे तो असाच आहे, जसं सुरुवातीला सांगितलं तसंच. आता उपवासाच्या दिवशी केस धुवायचे नाही, पण जर धुण्याची वेळ येत असेल तर त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी कुठली कामं करायची, कुठल्या सेवा करायच्या, उपाय करायचे, हे सगळं काही आपण जाणून घेतलेलं आहे. या बाबतीत तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. माहिती कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.